नमस्कार, पूनम्स किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत. आज आपण पहा आलू भेंडी कशी बनवायची ते पाहणार आहोत. बघा किती छान आणि मस्त आपली आलू भेंडी इथे दिसत आहे. तर आता आपण वेळ न घालवता ही कशी बनवायची ते पाहूया. चला रेसिपीला सुरुवात करूया. आलू भेंडी बनवण्यासाठी मी इथं बघा थोड्याशा कवळ्याच अशा भेंड्या घेतलेल्या आहेत. तर बघा मी इथं पाव किलो भेंडी अशी स्वच्छ धुवून एका भेंडीचे 2 भाग किंवा मोठी असेल तर 3 भाग अशा पद्धतीने करून घेतलेले आहेत आणि मधून थोडीशी चीर देऊन घेतलेली आहे. तर बघा आपण आता त्याला लागणारे साहित्य पाहूया. तर इथं मी एक उभा कांदा चिरून घेतलेला आहे, एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, एक बटाटा अशा पद्धतीने साल काढून स्वच्छ धुवून मी याचे असे उभे काप करून घेतलेले आहेत. लसूण आणि आलं याचं थोडंसं ठेचून घेतलेलं आहे आणि मिरच्या 2 ते 3 घेतलेल्या आहेत, त्या अशा मध्यम कट करून घेतलेल्या आहेत. तर चला आता आपण याला फोडणी करून घेऊया. फोडणी करण्यासाठी बघा कढईमध्ये अगदी थोडंसं 1 चमचाभर मी तेल घातलेलं आहे. आता या तेलामध्ये आपण भेंडी चांगली परतून घ्यायची, म्हणजे आपली भेंडी परत लगेच शिजते. थोडीशी बघा मी 1 मिनटं भेंडी इथं चांगली परतून घेतलेली आहे तेलामध्येच. आता आपण एका डिशमध्ये ही काढून घेऊयात. भेंडी बघा मी इथं काढून घेतलेली आहे. पुन्हा आता त्याच कढईमध्ये अजून 1 चमचाभर तेल घालायचं, त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचे, अर्धा चमचा मोहरी घालायची. जिरे मोहरी तडतडल्यानंतर आपण ज्या मिरच्या थोड्याशा बारीक कट करून घेतलेल्या होत्या त्यासुद्धा याच्यामध्ये घालायच्या. उभा चिरलेला एक कांदा होता तो सुद्धा घालायचा. आता हे चांगलं परतून घ्यायचं. कांदा बघा इथं चांगला परतून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये आलं आणि लसूण याचं आपण जे वाटण केलेलं होतं ते घालायचं, ते सुद्धा चांगलं परतून घ्यायचं. त्याच्यानंतर बारीक चिरलेला एक टोमॅटो आहे तो घालायचा. टोमॅटोसुद्धा आपण चांगला परतून घ्यायचा. नंतर आता आपण जे बटाट्याचे काप केलेले आहेत ते घालायचे. ते चांगले 2 ते 3 मिनटं तेलामध्ये चांगले असेच परतून घ्यायचे. बटाटा लगेच शिजतो त्याच्यामुळे थोडासा तेलामध्ये परतून घ्यायचा. आता त्याच्यामध्ये अर्धा चमचा हिंग घालायचा, लाल तिखट घालायचा आवडीनुसार. मी इथं 1 चमचा लाल तिखट घातलेला आहे. चवीपुरतं मीठ घालायचं. पुन्हा एकदा हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता हे चांगलं मिक्स झालेलं आहे, बघा किती छान रंगसुद्धा आलेला आहे. आता याच्यानंतर आपण जी भेंडी घेतलेली होती फ्राय करून तीसुद्धा याच्यामध्ये घालायची. भेंडी घातल्यानंतर आता आपण हे 1-2 मिनटं ह्याला झाकून ठेवायचं चांगलं. आता इकडे आपण दुसऱ्या गॅसवरती बारीक गॅस करून ठेवायची. आता एका तव्यामध्ये आपण 2 चमचे बेसन पीठ घ्यायचं, ते असं भाजून घ्यायचं. बेसन पीठ बघा चांगलं भाजून झालेलं आहे. आता आपण कढईवरचं झाकण काढायचं आणि त्याच्यामध्ये आपण हे बेसन पीठ घालायचं आहे. बेसन पीठ घातल्यानंतर बघा पुन्हा एकदा हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपण 1-2 मिनटं पुन्हा एकदा हे झाकून ठेवायचं, म्हणजे बेसन पीठ कच्चं राहणार नाही. आता आपण याला थोडीशी 2 मिनटं वाफ काढून घेतल्यानंतर पुन्हा एकदा हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि आता याच्यामध्ये अर्धा चमचा गरम मसाला घालायचा. गरम मसाला मी पहिल्यांदा इथं वापरला नाही तेलामध्ये, कारण तेलामध्ये गरम मसाला टाकला की तो जळतो, त्याच्यामुळे आपण नंतर याच्यामध्ये गरम मसाला घालायचा. गरम मसाला घातला की बघा पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं. अजून 1-2 मिनटं याला वाफ काढून घ्यायची. आता बघा याला मी चांगली वाफ काढून घेतलेली आहे. ही भेंडी आपली छान अशी तयार झालेली आहे. आता आपण केलेली आलू भेंडी तयार झालेली आहे. बघा मी एका डिशमध्ये इथं काढून घेतलेली आहे. किती छान आणि मस्त भेंडी दिसत आहे. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने नक्की भेंडी करून पहा.
ही तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा टिफिनलासुद्धा मुलांना देऊ शकता. तर ही बघा किती छान आणि मस्त आपली आलू भेंडी झालेली आहे. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. धन्यवाद.